हाय, कसे तुम्ही सगळे? मस्त आहे ना? मी आलेली आहे शेतामध्ये, खूप दिवसांनी आलेले या वावरामध्ये. आणि इकडं मस्त असं सनसेट झालेलं आहे. हे बघा, छानपैकी सनसेट होतं. खूप उशीर झाला. इकडून इकडून सरळ सरळ. सगळे बच्चू कंपनी माझ्यासोबत. तर पुढं आता आपण आलोय रानात ह्याच्यासाठी की आई आपण कोथिंबीरला औषध मारते म्हणून. चला, आता आपण आईपाशी जाऊया, पोहोचूया, मी तुम्हाला दाखवते. चला ये पट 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 पट. इथून ये ना म्हणू गुड्डी, वरून नका येऊ, ये. दाखवते. आई इथं फवारणी करते कोथिंबीरला. हे बघा, आपली कोथिंबीर अशी छान आलेली आहे उपटायला. गाडी स्लिप होती का काय? चला पुढे, चला पुढे चला. म्हणू हाय कर. असं मागून हाय करतात. ए हाय. गाडी ढोलती, <laughs> गाडी ढोलती म्हणे, गाडी ढोलती. अय छकुलीची पोरगी. म्हणू, हे काय आहे? हे बघा, मस्त अशी छान कोथिंबीर झाली आहे, उपटायला आलेली आहे. अच्छा, ओहो, एवढ्या मोठ्या एवढ्या वर चालले. तू क्या कर रही है? देख ना, हो हो हो, क्या कर रही है? क्यों चेहरे के क्या खा रही है वो मुझे पता है. त्याच्यामुळेच आम्हाला पुढं काढून दिली, मागं थांबली काय शानी मोठी. गुड्डू म्हणू, कोण आलं? कोण आलं पुढं? पुढं बघ की कोण आलं. शेतातले कामं चालू आहेत आता इथं. हे असे गबाळ वगैरे, खुरपणी वगैरे झालेली आहे आणि आई गेली परत फवारणी करते. आणि असा मस्त असं सनसेट छानपैकी झालाय. आणि इकडं ऊसाला पाणी द्यायचं चालू आहे. काय आलं? हा, हिला टपकू का? हा?
नाही, मला यायचं.
तिथं फोटो बघ कसं हलतंय. ऐक, ऐक, ऐक. कच्चे आहे, कच्चे आहे, कच्चे आहे.
ए, मला पण यायचं.
थांब मग. कुणी आणली?
मनी. हा, आणि मग आणली. बस काय, इथं पाय ठेवून नाही पडत. असं करायचं, हात धुवायचं.
ए, मला पण करायचं.
विहिरीचं पाणी आहे. अण्णा, विहिरीचं पाणी. बरं जाऊ दे, ज्यावेळेस आता उपटन तवा. हा, मग मला फोन करता. मग काय आता, जाऊ दे. मंडळी, आम्ही चाललोय आता घरी. संध्याकाळ झाली आहे खूप. आता सगळे आम्ही चाललोय घरी. हे बघा. हो, म्हणू स्लिप झाली असते. म्हणे आ, नीट चल. हे बघा, आता औषध मारून आईने थोडंसं खुरपले कोथिंबीरमध्ये लावलेलं. आता आम्ही निघालोय सगळेजण घरी, कारण की मनू आले, पिल्लू पण आले, सगळेजण आलोय आणि खूप अंधार पण झालाय, त्याच्यामुळे आम्ही चाललोय घरी. तर खूप दिवसांनी मी शेतामध्ये आले, जरा थोडंसं फ्रेश वाटलं. आबा, मीच घसरते म्हण्या, मीच घसरते. हे बघ.
माती चली ना म्हणून.
हा, मी घसरते. मनू, हाय कर ना, हाय. चालतंय, चालेल. चला, मी video इथंच थांबवते आता, कारण की आपल्या व्हिडिओला सपोर्ट राहू द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसा वाटला video. तर छान वाटला असेल तर सांगा आम्हाला. आमच्या शेतकऱ्यांचा video हा छान आबाई.